नाशिक येथील नाशिक पूर्व मतदारसंघातील म्हसरूळ नाशिक महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक एक मधील सर्वे नंबर दोनशे पंचवीस अ एक मधील वैदुवाडी महानगरपालिकेच्या मोकळ्या जागेत नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून पेव्हर ब्लॉक बसवण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या हस्ते उपस्थितीत पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. यावेळी माजी महापौर रंजना भानसी, अरुण पवार, गोकुळ गीते, अशोक जाधव, अमित घुगे, सोमनाथ वडजे, श्याम धनगर, संजय धनगर, अशोक शिंदे, संतोष शिंदे, शिवाजी शिंदे, चंद्रकांत शिंदे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
खरं तर मला आज बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आठवते. मी रोकडोबा तालमीत जायचो, सातवी आठवीत होतो आणि तिथं आमचे अशोक भाऊ मुक्कामी होते. तिथे राहायचे, कुस्ती खेळायचे आणि गावोगावच्या दंगली फिरायचे आणि कुस्तीची जोपासना करायचे. चंदू वस्ताद खैरे त्यांच्या माध्यमातून कुस्तीची प्रॅक्टिस करायचे आणि त्याच्यानंतर जो स्नेह वाढत गेला, जवळपास एक्क्याण्णवची गोष्ट ही, आज दोन हजार चोवीस आहे, जवळपास बत्तीस वर्ष झाले आणि मी तेव्हा सातवी आठवीत होतो. आता मी आमदार म्हणून आपल्यासमोर उभा आहे आणि मला आमदार करण्यात अशोक भाऊचं जे योगदान आहे, कारण मला स्वतःला एक सवय आहे की निवडणूक झाली का मी याद्या काढतो आणि कोणत्या यादीत किती मतं आहे ते मी चेक करत असतो. आणि जेव्हा मी वैदूवाडी काढली तो ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतं हे मला वैदूवाडीतून पडले होते. आणि त्याच्यामुळे इलेक्शन झाल्यानंतर मी पण जे ठरवलं की वैदूवाडीला काही कमी पडू द्यायचं नाही, मतं जरी कमी असले वैदूवाडीतले तर जी टक्केवारी वैदूवाडीने दिली होती ते प्रेम सव्याच पूर्ण परत करायचं काम आज माझ्याकडून थोडंफार होतंय. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आदरणीय देवेंद्रजींनी आपल्या भागात मेडिकल कॉलेज नऊशे बेचाळीस कोटीचं मंजूर केलेलं आहे. आरोग्य विज्ञान विद्यापीठ आपल्याकडेच आहे, परंतु आपल्या भागात जेव्हा मेडिकल कॉलेज चालू होईल तेव्हा जे मुंबईला केई होम हॉस्पिटल असेल, कूपर हॉस्पिटल, या हॉस्पिटलला जेवढ्या सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा आपल्याला आपल्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या मेडिकल कॉलेजमध्ये मिळतील. कारण शंभर पदव्युत्तर जे एम एस एम डी करतात असे डॉक्टर तिथं शिकायला आहेत आणि त्यांना शिकवणारे जे तज्ज्ञ आहेत ते तिथं प्रॅक्टिस करतील.
ठिकाणी मी निश्चितपणे सांगेल का सत्तावीस वर्षापूर्वी चार पोल मिळत नव्हते.
चार पोल मिळत नव्हते, त्यासाठी त्यांना चार वेळा त्यांनी सांगितलं. ज्यावेळेस त्यांनी मला सत्त्याण्णवला निवडून दिलं आणि ते म्हणे आमच्या भागामध्ये चार पोल मिळत नाहीत मॅडम. मी त्यांना सांगितलं का मी निवडून आल्यानंतर पहिल्यांदा तुमच्या परिसरात चार पोल नाही, सगळीकडे तुमच्या पहिल्यांदा सगळ्या झोपडपट्ट्या आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉन्क्रिटीकरण आणि पोल. त्याच प्रकारे त्यांच्याकडे विकासाची गंगा सुरू झाली आणि मी तुमच्या वैदू समाजाचं निश्चितपणे या ठिकाणी अभिनंदनही करेल का ते पाठपुरावा करून कसं काम करून घ्यावं हे अशोक भाऊ श्याम धनगर हटकर यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. अगदी या ठिकाणी असं कुठलंच काम त्यांनी ठेवलं नाही. तर आता राहुल भाऊंनी तर इथं एक सगळी विकासाची गंगाच दिलेली आहे. त्यांचं कोणत्या शब्दात ऋण व्यक्त करावं हे सुद्धा मला या ठिकाणी समजत नाही. अख्ख्या प्रभागामध्ये आम्हाला कुठेही जावं तरी रोज जर यांना मनोज कोकरेंचा फोन येतो, मॅडम आज इथे उद्घाटन आहे, आज उद्या तिथे उद्घाटन आहे. राहुल भाऊंनी एक धडाका लावलेला आहे. प्रत्येक गल्ली बोळामध्ये आपल्या प्रभागामध्ये सगळ्या ठिकाणी एक विकासाची गंगा आणलेली आहे. निश्चितपणे मी प्रभागाच्या वतीने एक मोठी बहीण या नात्याने निश्चितपणे त्यांना दुवा देते का त्यांनी असंच या प्रकारे काम करावं व त्यांच्या पाठीशी आम्ही निश्चितपणे खंबीरपणे या परिसरातले सगळे नागरिक आणि सगळे आम्ही या ठिकाणी उभे राहू. या ठिकाणी त्यांनी येऊन आता या ठिकाणी सभा मंडपाचं ज्यांना परवडत नाही, हॉल झालेला आहे पण त्या ठिकाणी लग्न लावणं किंवा काही कार्यक्रम असले तरी या ठिकाणी होतील. यामुळे या ठिकाणचं सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुम्ही नस ओळखलेली आहे आणि त्याच प्रकारे या ठिकाणी सभा मंडपाचं काम होत आहे. तरी या ठिकाणी सभा मंडपासाठी त्यांनी सगळ्यात जास्त पहिल्यांदा या ठिकाणी होत आहे, तरी त्यांचे मी आभार मानते.
या ठिकाणी उपस्थित असलेले की ज्यांच्या निधीतून हे काम होतंय ते आदरणीय राहुल भाऊ ढिकले, माजी महापौर रंजनाताई भानसी, अमितजी घुगे, अशोकराव जाधव, सोमनाथराव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे बंधू आणि भगिनींनो, सातत्याने वैदूवाडीचा विकास होत असताना त्या ठिकाणी ढिकले साहेबांचं हे मोलाचं सहकार्य आहे. मॅक्झिमम कामं हे सगळे त्यांच्या माध्यमातून होत आहे आणि या, या ह्याच्यामुळे इथल्या लोकांना लग्न समारंभ अतिशय साध्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं होतील आणि जो बाहेरचा खर्च आहे तो वाचला जाईल. ढिकले साहेबांनी हे जे काम घेतलं त्याबद्दल सर्व वैदू, वैदू बांधवांच्या वतीने आणि या प्रभागाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.